नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास।
खडकेश्वर येथे अद्विका साडी कलेक्शन या नवीन दालनाचे भव्य उद्घाटन. छत्रपती संभाजीनगर खडकेश्वर परिसरात अद्विका साडी कलेक्शन या श्री गंगाधरजी ढगे यांच्या नवीन दालनाचे भव्य उद्घाटन आज माननीय आमदार श्री प्रदीपजी जैस्वाल यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी मान्यवरांनी उपस्थित राहून ढगे परिवाराचे अभिनंदन केले. आमदार श्री प्रदीपजी जैस्वाल यांनी पुष्पगुच्छ देऊन ढगे परिवाराला मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या, तसेच नवीन दालनाला उज्ज्वल यश व समृद्ध भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. खडकेश्वर परिसरातील नागरिकांसाठी आकर्षक साड्यांचा अनोखा संगम असलेले अद्विका साडी कलेक्शन हे दालन महिलांसाठी उत्तम पर्याय ठरणार आहे.
या ठिकाणी अद्विका साडी कलेक्शनचं या ठिकाणी उद्घाटन झालं. मी या ठिकाणी सगळे परिवाराला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की या ठिकाणी त्यांनी महिलांसाठी एक चांगलं कलेक्शन या ठिकाणी त्यांनी केलं. मनापासून धन्यवाद देतो आणि या शहराच्या, छत्रपती संभाजीनगर शहराच्या सर्व माझ्या माताबंधू भगिनींना विनंती करतो, एक वेळेस आपण अद्विका साडी कलेक्शनमध्ये येऊन आपण या ठिकाणी भेट देऊन जावं, अशी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा करतो. मी ढगे परिवाराला सुद्धा आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
आज या ठिकाणी अद्विका साडी सेंटरचं उद्घाटन माननीय या भागाचे मध्यचे आमदार माननीय प्रदीपजी जैस्वाल साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे आणि खरंच अतिशय पॉइंटवर हे दुकान असल्यामुळे मला वाटतं भरपूर गिरायकांची या ठिकाणी उपस्थिती लाभेल आणि अद्विका साडी सेंटरला गंगाधर ढगे साहेबांना व त्यांच्या कुटुंबाला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देते आणि भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये.
आज अंजली कॉम्प्लेक्स खडकेश्वर येथे अद्विका साडी कलेक्शन चं उद्घाटन माननीय आमदार जयस्वाल साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. मी छत्रपती संभाजीनगरच्या वासियांना एकच विनंती करेन की आपण अद्विका कलेक्शनमध्ये एक वेळ जरूर भेट द्यावा आणि संपूर्ण छत्रपती संभाजीनगर वासियांना दिवाळीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो आणि परत एकदा विनंती करतो की आपण एक वेळेस अंजली कॉम्प्लेक्स येथे अद्विका साडी कलेक्शनला भेट द्यावी, ही विनंती.
झाली तर काय डिस्काउंट ऑफर?
या ठिकाणी 1,500च्या खरेदीवरती एक कुपन आहे, ज्या कुपनमध्ये आपल्याला वॉशिंग मशीन मिळेल, मायक्रो ओव्हन आहे आणि आणखी बऱ्याच ज्या घरगुती वस्तू आहेत, गॅस शेगडी आहे, त्याच्यामध्ये असे 6 ते 7 प्रकारचे आपण त्यामध्ये त्याचा ड्रॉ करणार आहोत. ज्या भाग्यवान आमच्या लाडक्या बहिणी राहतील त्यांना ते बक्षीस लागणारच आहे. 100% आम्ही ते बक्षीस देणार आहोत. परत एकदा विनंती करतो की संभाजीनगर वासियांनी एक वेळेस जरूर भेट द्यावी.